मध्ये दाखवणार आहे. अशा प्रकारे जर तुम्ही शेवग्याची भाजी केलीत ना तर अगदी कमी वेळात तर तयार होतेच, त्याचबरोबर एकदम परफेक्ट शिजते आणि अगदी गावरान चवीची तयार होते. तर त्यासाठी इथे मी 150 ग्रॅम शेवगा घेतला आहे. शेवगा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. शेवगा धुवून घेतल्यानंतर शेवग्याच्या दोन्ही साईड थोड्या थोड्याशा कट करायच्या आहेत. त्या कट केल्यानंतर एका बोटाच्या साईजनुसार सर्व शेवगा कट करून घ्यायचा आहे. शेवगा कट करत असताना त्याच्या ज्या साली निघतात ना किंवा शिरा देखील म्हणू शकता तुम्ही, त्या अगदी अलगद हाताने काढून घ्यायच्या आहेत. जितक्या निघतात ना तेवढ्याच काढायच्या आहेत. अशा प्रकारे खूप जास्त याच्या साली अजिबात काढायच्या नाहीत. तुम्ही खूप जास्त साली काढलात ना की शेवगा चवीला जास्त लागत नाही. तर त्यासाठी शेवगा कट करत असताना एक्स्ट्राचा भाग जो निघत असेल ना तो तेवढाच कट करायचा आहे. आता अशाच प्रकारे बाकी सर्व शेवगा आपण कट करून घेणार आहोत. त्याचबरोबर गॅसवरती अर्धा पातेलं पाणी गरम होण्यासाठी ठेवलं आहे. सर्व शेवगा कट करून झाला आहे. पातेल्यामध्ये जे पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं ना त्यामध्ये पाव चमचा मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे शेवगा चवीला खूप छान लागतो, कारण हे जे पाणी आहे ना ते शेवग्याच्या आतपर्यंत जातं. तर त्यासाठी पाण्यामध्ये पाव चमचा मीठ घालून हे शेवगा शिजण्यासाठी एका साईडला ठेवून द्यायचं आहे. त्याचबरोबर दुसऱ्या साईडला इथे मी एक मोठा कांदा उभा चिरून घेतला आहे, तो भाजून घेतला आहे. त्याचबरोबर 2 चमचे तीळ देखील भाजून घेतले आहेत. खोबरं, लसूण आणि कढीपत्ता हे देखील तेलामध्ये थोडंसं भाजून घ्यायचं आहे. कढीपत्ता भाजून घेतल्यामुळे भाजीला चव खूप छान येते. आणि जी कोथिंबीर घेतली आहे ना ती थोडीशी देठासकट घ्यायची आहे, यामुळे देखील भाजी चवीला खूप छान होते. तर आता हे सर्व काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून यामध्ये पाणी न घालता याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तीळ, खोबरं, लसूण घातल्यामुळे ना याला तेल सुटण्यास मदत होते, तर त्यासाठी इथे आपण तिळाचा वापर केला आहे आणि भाजी देखील चवीला खूप छान लागते. ही पेस्ट तयार झाली आहे. त्याचबरोबर शेवगा देखील एकदम परफेक्ट शिजला गेला आहे. गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे. दुसऱ्या साईडला कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, थोडीशी हिंग पावडर घालायची आहे. गॅस मध्यम आचेवरतीच चालू ठेवायचा आहे आणि जी पेस्ट आपण तयार करून घेतली होती ती पेस्ट या तेलामध्ये घालायची आहे. ऑलरेडी टोमॅटो, लसूण, खोबरं सर्व भाजून घेतलेलं असल्यामुळे याला तेलामध्ये जास्त वेळ भाजण्याची अजिबात गरज नाही. फक्त 1 मिनिटासाठी गॅस मध्यम आचेवरती ठेवून हे तेलामध्ये मिक्स करून थोडंसं भाजून घ्यायचं आहे. 1 मिनिट झाल्यानंतर यामध्ये घरातले आपण काही बेसिकचे मसाले आहेत ते घालणार आहोत. जसं की सर्वात प्रथम यामध्ये घालू आपण पाव चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट, त्याचबरोबर अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. थोडंसं मीठ आपण शेवगा शिजवताना देखील घातलं होतं, त्यामुळे आता थोडा मिठाचा वापर कमी करायचा आहे. अर्धा चमचे जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर. आता हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. दुसऱ्या साईडला पातेल्यामध्ये जे आपण शेवगा शिजवून घेतला आहे ना, तो शेवगा आणि त्याबरोबरचं जे पाणी आहे ना ते सर्व यामध्ये घालायचं आहे. आता तो शेवगा आणि पाणी घातल्यानंतर भाजीची कन्सिस्टन्सी बघायची आहे. गरज लागली तर आणखी पाणी आपण यामध्ये वाढवू शकतो. शेवगा पाणी दोन्हीही एकत्र यामध्ये घालू, मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी अर्धा ग्लास पाणी आणखी घालत आहे. भाजी तुम्हाला कितपत पातळ किंवा घट्टसर हवी असेल ना त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी कमी जास्त करू शकता. मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम आता मोठी करायची आहे आणि भाजीला 2 ते 3 उकळी आणायचे आहेत. शेवगा शिजलेला असल्यामुळे आता भाजीला अजिबात वेळ लागत नाही. 2 ते 3 उकळी आल्यानंतर ही भाजी तयार होते. तर अशा प्रकारे तुम्ही देखील एका साईडला शेवगा शिजवून घेतलात आणि दुसऱ्या साईडला भाजीची तयारी केलात ना तर अगदी कमी वेळामध्ये टेस्टला बेस्ट अशी ही भाजी तयार होते. भाजीला उकळी येण्यास सुरुवात झाली आहे. आता तुम्ही पाहू शकता कलर देखील खूप सुंदर आला आहे. गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे. याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि अशा प्रकारे अतिशय टेस्टी गावरान चवीची झणझणीत अशी शेवग्याची भाजी तयार झाली आहे. आता तुम्ही शेवग्याच्या भाजीची कन्सिस्टन्सी पाहू शकता. यामध्ये आपण फक्त अर्धा ग्लास पाणी वापरलं आहे. तर अशा प्रकारे मस्त अशी भाजी तयार झाली आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील खूपच आवडेल. जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि अशा प्रकारे कमी वेळात होणारी ही शेवग्याची भाजी तुम्ही देखील नक्की ट्राय करा. अशा प्रकारे एका साईडला पातेल्यात शेवगा शिजवलात ना तो अगदी परफेक्ट असा शिजला जातो. तर रेसिपी कशी वाटली नक्कीच कॉमेंट करून सांगा. परत भेटू आपण पुढील रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.